आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. Ambernath नगरपालिका निवडणुकीचा माहोल आता पूर्ण रंगात आला असून प्रमुख दोन पक्ष शिवसेना शिंदे गट आणि भाजप थेट आमने सामने उभे ठाकले आहेत. प्रचाराच्या रणांगणातही दोन्ही पक्षांची जोरदार स्पर्धा पाहायला मिळत आहे. अंबरनाथच्या भवानी चौकात झालेल्या जाहीर सभेत शिवसेना शिंदे गटाने भाजपवर प्रखर हल्लाबोल केला. शिवसेना शिंदे गटाच्या प्रवक्त्या डॉक्टर ज्योतिताई वाघमारे आणि प्रवक्ते किरण सोनवणे यांनी आपल्या भाषणातून भाजपच्या स्थानिक नेत्यांवर जोरदार टीका केली. यावेळी शिंदे गटाचे शहर प्रमुख अरविंद वाळेकर आणि माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर यांनी देखील आपले सप्तरंग उधळत भाजपच्या नेत्यांची खरपूस खबर घेतली. सभेत या सर्व वक्त्यांनी भाजपच्या स्थानिक नेतृत्वांवर निशाणा साधत विविध मुद्द्यांवरून टीकास्त्र सोडले.
समोर ते जो कोणी करंजुले का काय उभारलेले आहेत, त्यांना मला विचारायचंय की तुम्ही एखाद्या तरी गरंजुले कधी मदत केली का? एखाद्या तरी गरंजुले कधी मदत केली का? तुमचं महात्म्य सांगायचं म्हणजे काय, तर गोव्यामध्ये 420 चे गुन्हे तुमच्यावर दाखल होतात. आता तर 420 चे गुन्हे दाखल झालेले लोक आपल्या समोर उभे केलेले आहेत. मला वाळेकर साहेब या ठिकाणी तो एक सिनेमा आठवतो, म्हणजे बघा, कधी हे राष्ट्रवादी, कधी काँग्रेसमध्ये, कधी इकडे, कधी तिकडे, ह्यांचा नक्की बाप कोणता आहे याचा पत्ता काय आम्हाला लागत नाही. त्यामुळे तिकिटासाठी बाप बदलणारी औलाद ही शिवसैनिकाची नाही. तो प्रेम प्रतिज्ञा नावाचा सिनेमा आहे बघा मिथुन चक्रवर्तीचा, त्यामध्ये त्याचा एक डायलॉग आहे, साडी किसी की सिंदूर किसी का. त्या पद्धतीचं समोरच्या उमेदवारांचं झालंय. अरे कधी ह्या पक्षात कधी त्या पक्षात अशा पद्धतीनं फिरणारे तुम्ही काय आमच्या समोर उभे राहणार आहात? कारण वाळेकर साहेब असतील, मोरे साहेब असतील, आमचे लांडगे साहेब असतील, हे सगळे एकनाथजी शिंदे साहेब आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली बाळासाहेबांचे आणि दिघे साहेबांचे कट्टर शिवसैनिक आहेत. आणि कट्टर शिवसैनिक हा कसा असतो की मौत का डर तो उनको लगता है जिनके कर्मों में दाग है. मौत का डर तो उनको लगता है जिनके कर्मों में दाग है. अरे हम तो शिवसेना के शिवसैनिक हैं, हमारे तो खून में भी आग है.
आणि मशालवाल्यांना तर म्हणे उमेदवारच मिळाले नाहीत, म्हणजे मनसेवाल्यांचे उमेदवार त्यांना आपल्यात घ्यावे लागले म्हणे. आणि इंजिनवाल्यांना तर म्हणे उभारायचं होतं पण वरनं काही आदेशच आला नाही, म्हणून इंजिनवाल्यांना मशालीचं चिन्ह घेऊन लढावं लागतंय म्हणे. की म्हणजे इथं उबाठाला साधे उमेदवार मिळवता आले नाही, स्वतःच्या भावाचे उमेदवार यांना उधार घ्यावे लागले. अशी उधार की जिंदगी ते जगत आहेत. आणि आज म्हणे त्यांच्या पण सभा होत आहे. अरे ज्यांना साधे उमेदवार मिळाले नाही आणि आज त्यांच्या प्रचार सभेला ज्या कुणी अंधारलेल्या व्यक्तिमत्वाच्या कलावंत येणार आहेत, अरे एकेकाळी तुम्ही राज ठाकरेंनाच म्हणत होतात की उठ दुपारी आणि घे सुपारी करतात, मग आज तुम्हाला कुठलं पाकिट मिळालं की तुम्ही जाकीट घालून त्यांच्या सभेला आलेला आहात? आणि त्यामुळे या सगळ्या टीका टिप्पण्या करणाऱ्यांवर मला जास्त बोलायचं नाही, कारण त्यांची तेवढी अवकातच नाही. त्यांना फक्त एवढ्याच शब्दामध्ये मी उत्तर देते कि वो समंदर खंगालने में लगे हुए हैं, वो समंदर खंगालने में लगे हुए हैं, हमारी कमियां निकालने में लगे हुए हैं. वो समंदर खंगालने में लगे हुए हैं, हमारी कमियां निकालने में लगे हुए हैं, और जिनकी अपनी लंगोटियां फटी हुई है वो हमारी पगड़ी उछालने में लगे हुए हैं. त्यामुळे समोरचा कुणीही नाद करू नये एवढंच मी तुम्हाला सांगते. त्यात म्हणे काही लोक माननीय वाळेकर दादांना सिंगल पसली वगैरे वगैरे म्हणतात असं मी ऐकलं. एक गोष्ट दादा आठवली, काय झालं, एका बोक्यांची कुस्तीची स्पर्धा होती, बोक्यांची, मांजरींची. त्यामध्ये ना सगळ्या मांजरी अशा गले लट्ट होत्या आणि एक मांजर सिंगल पसली होती. मग सेमी फायनलला तीन असे गबदुल्ले गबदुल्ले बोके आले आणि इकडं हे आपलं सिंगल पसली. सगळ्या लोकांना वाटलं की ते जाड जूड जिंकणार. आपलं हे सिंगल पसलीवालं हडकुळं साधं जे मांजर होतं ना, ते समोर असं बसलेलं, ते गलेलठ्ठ बोका आला, असा पिस्करून बघायला लागला, असं हे करायला लागला, काय काय आवाज करायला लागला, गुरगुर करायला लागला. ह्या सिंगल पसली मांजराने नुसता असा पंजा वर केला, तो पळून गेला. पुढची गोष्ट तर ऐका, बाकीच्यांना वाटलं की त्याच्यानंतरचा जो फायनलला आलेला आहे तो तर ह्याच्यापेक्षा गले लट्ट आहे, आता काय हे हडकुळं मांजर टिकत नाही, हे काय सिंगल पसली टिकत नाही असं त्यांना वाटलं. फायनलला आले, समोरचे म्हणाले बघा म्हणे आमचा बोका किती माजलाय, सत्तेची किती मस्ती आहे, आमच्या मागं ह्याव आहे, आमच्या मागं त्याव आहे, मग आमचा गलेलट्ट बोका जिंकणार. पुन्हा आपल्या सिंगल पसलीने फक्त पंजा वर केला आणि नादाला न लागता ते पण समोरचा बोका पळूनच गेला.
सगळ्या लोकांना प्रश्न पडला की एवढी अशी दिसायला गबदुल्ले गबदुल्ले गले लठ्ठ, ह्या सिंगल पसली मांजराच्या नादाला का लागेना म्हणले, वार करणं तर दूर, नुसतं बघून घाबरून का चाललेत म्हणले. मग तेवढ्यात त्या मांजराचा उस्ताद पुढे आला. लोकांनी विचारलं, अहो, एवढे म्हणले गोललट्ट माजलेले बोके, म्हणले तुमच्या सिंगल पसली मांजराला बघून पळून कसे काय चालले? तेव्हा त्या वस्तादाने सांगितलं, तुम्हाला कोण सांगितलं म्हणे हे मांजर आहे म्हणून? तुम्हाला कोण सांगितलं म्हणे हे मांजर आहे म्हणून? हे वाघ आहे बेटा वाघ. त्यामुळं बोका किती बी माजलेला असला, किती बी चरबीचा असला, किती बी लठ्ठ असला आणि वाघ किती बी सिंगल पसली असला तरी वाघ हा वाघ असतो. आणि दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट लक्षात घ्या, या वाघाच्या पाठीमागे उभं कोण आहे? मान्य एकनाथराव संभाजीराव शिंदे साहेब. अरे जी जळते त्याला आग म्हणतात, जो डसतो त्याला नाग म्हणतात, अन्यायाच्या विरोधात येतो त्याला राग म्हणतात आणि एकनाथजी शिंदे साहेबांना महाराष्ट्राचा ढाण्या वाघ म्हणतात.
निवडणुकीची तारीख जवळ येत असताना अंबरनाथमधील राजकीय वातावरण अधिक तापत असून सेने भाजपातील आरोप प्रत्यारोपाची लढाई अजून तीव्र होण्याची चिन्ह दिसत आहेत. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या AVD news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.